Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण भेंडीपासून अतिशय वेगळी आणि कधीही न पाहिलेली न केलेली रेसिपी करणार आहोत. भेंडीच्या तर आपण खूप रेसिपी केल्याच आहे, कधी भाजी केली आहे, कधी भजी केली आहे किंवा मग तुम्ही ग्रेव्हीमध्ये सुद्धा भेंडीची भाजी केलेली आहे. पण ही रेसिपी नक्कीच खूप वेगळी आहे आणि यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल, पण जर एकदा केली तर नक्कीच नेहमी कराल, इतकी जास्त चविष्ट आहे. तर बघा, त्यासाठी इथे मी भेंड्या घेतलेल्या आहेत. भेंड्या जर तुमच्याकडे आता मोठ्या असतील तर मोठ्यासुद्धा इथे तुम्ही वापरू शकता किंवा मग लहान लहान भेंड्या असतील त्यासुद्धा अशा वापरून घ्या. तर आता इथे आपल्याला भरून भेंडी वगैरे करायची नाही, फक्त आपल्याला जी रेसिपी करायची आहे त्यासाठी अशा पद्धतीने भेंडी कट करून घ्यायची आहे. तर बघा, एक सहा ते सात पाकळ्या भेंडीला पाडून घ्यायच्या आहेत. जर भेंडी जास्त जाड असेल तर तुम्ही जास्तसुद्धा त्याच्या पाकळ्या पाडू शकता. अगदी अशा पद्धतीने अगदी सहज पाकळ्या पडल्या जातात ह्या. तर इथे बघा, अशाच पद्धतीने दुसरी भेंडीसुद्धा आपल्याला कट करून घ्यायची आहे. भेंडीचं जे पाठीमागचं देठ असतं आणि पुढचं देठ असतं ते काढून घ्यायचं आहे. सुरुवातीला भेंडी स्वच्छ धुवून घ्या आणि मग स्वच्छ कोरडी करून घ्या, कारण की नंतर वगैरे आपल्याला भेंडी धुवायची नाही आहे. तर आता बघा, ही सुद्धा भेंडी आपल्याला अशा पद्धतीने कट करायची आहे. तर आता इथे मी भेंडी कट करते, तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथे दुसरीसुद्धा भेंडी कट करून घेते. जर भेंडीची साईज खूप जास्त मोठी असेल तर तुम्ही भेंडीचे दोन किंवा मग तीन तुकडे करून घ्या आणि अगदी अशा पद्धतीने कट करून घ्या. अगदी शेवटपर्यंतसुद्धा आपल्याला कट न्यायचं नाही. जर तुम्ही शेवटपर्यंत कट नेला तर मग भेंडीचे तुकडे होतील आणि परफेक्ट अशी भेंडी कट होणार नाही. तर बघा, अगदी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भेंडी कट करून घ्यायची आहे. आणि जर भेंडीमध्ये जास्त बिया असतील तर त्या बिया तुम्ही काढूनसुद्धा इथे टाकू शकता, पण ह्या भेंड्या कवळ्या आहेत त्यामुळे मी इथे बिया काढलेल्या नाही आहेत. तर आता इथे बघा, ही भेंडी थोडीशी मोठी आहे त्यामुळे इथे मी हिला मधनं कट केलेली आहे. आता अशाच पद्धतीने सर्व भेंड्या आपण कट करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही, सर्व भेंड्या आपल्या कट झालेल्या आहेत आणि अगदी सहा ते सात पाकळ्या पाडलेल्या आहेत. भेंडीला जितक्या जास्त पाकळ्या पाडता येईल तितक्या जास्त तुम्ही पाकळ्या पाडून घ्या. आता यासाठी आपल्याला एक थोडासा मसाला कट तयार करायचा आहे. अगदी जास्तसुद्धा मसाला करायचा नाही तयार, कारण की अगदी थोडा थोडा आपल्याला यावरती मसाला घालायचा आहे. तरी तर इथे तुम्ही पाहू शकता, मी अर्धा चमचा इतपत जिरा पावडर घातलेली आहे, थोडंसं काळी मिरी घातलेली आहे आणि थोडंसं चाट मसाला, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मसाल्याचं प्रमाण इथे आपल्याला जास्तसुद्धा ठेवायचं नाही, कारण की भेंडी आपली कमी आहे. आणि अर्धा चमचा इतपत इतपत मी लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा धना पावडर घालून घेऊया. आता यावरती चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे जो मसाला आहे तो हाताने छान असा मिक्स करून घेऊया.
कोथिंबीर घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग नाही घातला तरी चालेल. आता फक्त भेंडीला हलकासा हा मसाला चोळून घ्यायचा आहे, जास्तसुद्धा मसाला इथे लावत बसायचा नाही आपल्याला, अगदी हलकासा मसाला चोळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भेंडीला आपण मसाला लावून घेणार आहोत. आता ह्या भेंडीचा आपल्याला नक्की काय करायचं आहे हे अजूनही तुम्हाला नक्कीच कळालं नसेल, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण रेसिपी तुमच्या लक्षात येईल आणि रेसिपी करताना तुमचा पदार्थ चुकणार देखील नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता सर्व भेंड्यांना मसाला आपला लावून झालेला आहे. आता एक वाटी घेतलेली आहे. वाटी वाटीमध्ये मी एक चमचा इतपत कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. एक चमचा ते दोन चमचे इतपत मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता जर कॉर्नफ्लॉवर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पीठ वापरलं तरी चालणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ शक्यतो लक्षपूर्वक घाला, कारण की आपण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा इतपत मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला हे बॅटर एक छान ढवळून घ्यायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्याने छान असं मी मिक्स करून घेते. गुठळ्या वगैरे आपल्याला ह्याच्यात ठेवायच्या नाही आहेत, अगदी छान स्मूथ बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच कधी केली नसेल आणि जर एकदा पाहिली ना तर ज्या जेव्हा केव्हा तुम्ही भेंडी घरात आणाल तेव्हा ही रेसिपी करायला विसरणार नाही. आणि पाहुणे आल्यावर जर ही रेसिपी गेली तर नक्कीच ते तुमच्याकडून रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही. इतकी जास्त अप्रतिम ही रेसिपी होते. तर बघा अगदी व्यवस्थित असं आपण हे ढवळून घेतलेलं आहे. तर बॅटर आपल्याला इथे जास्त पातळ देखील करायचं नाही आणि जास्त घट्ट देखील करायचं नाही. गुठळ्या वगैरे इथे बेसन पिठाच्या आपल्याला यामध्ये ठेवायच्या सुद्धा नाही आहेत. अगदी व्यवस्थित असे हे बॅटर आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी कन्सिस्टन्सी आपली तयार झालेली आहे. आता पीठ आपलं तयार आहे. आता एक भेंडी घ्यायची आहे, ती भेंडी व्यवस्थित अशी यामध्ये डीप करायची आहे. डीप करताना काळजीपूर्वक डीप करा, कारण की भेंडी आतपर्यंत आपलं बॅटर लागलं पाहिजे, नाहीतर मग भेंडी आतपर्यंत शिजणार देखील नाही व्यवस्थित आणि ती खायलासुद्धा चांगली लागणार नाही. त्यामुळे व्यवस्थित असं आतपर्यंत बॅटर लावून घ्या. तोपर्यंत दुसरीकडे कढईत मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापून द्यायचं आहे आपल्याला. तर इथे पाहू शकता तेल छान कडकडीत तापलेलं आहे. आता भेंडी आपण यामध्ये एक एक करून सोडून घेणार आहोत.
भेंडी सोडताना थोड्याशा त्याच्या पाकळ्या थोड्या म्हणजेच थोडी भेंडी दाबा, म्हणजे त्याच्या पाकळ्या सेपरेट होतील आणि अगदी भेंडी कुरकुरीत होईल. तर बघा, अगदी एक एक करून इथे मी भेंडी सोडून घेतलेली आहे. जर कढई लहान असेल तर एका टायमाला तुम्ही तीन ते चार भेंड्या सोडल्या तरी चालेल, पण इथे कढई मी पसरटी घेतली आहे, त्यामुळे अगदी झटपट ही रेसिपी तयार होते आणि भेंडीसुद्धा आपल्याला आपल्याला एक संगती टाकता येतात. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम टू हाय ठेवायची आहे, कारण की भेंडीसुद्धा शिजायला हवी आणि त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे, बेसन पीठ घातलेलं आहे, ते सुद्धा शिजायला थोडा वेळ लागतो. आता थोड्या वेळाने काट्या चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने भेंडी जर खाली चिटकली असेल तर ती थोडीशी मोकळी करून घेऊया. झाऱ्या वगैरे लगेच लावू नका, नाही तर झाऱ्या लावला की त्याला ते बॅटर चिटकतं आणि मग आपली रेसिपी थोडीशी विस्कटते. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने काट्या चमच्यानेच हलवून घ्या, कारण की काट्या चमच्याने भजी किंवा मग तुम्ही शाबूस तांदळाचे वडे करताय ते सुद्धा तुम्ही अगदी अशा पद्धतीने काट्या चमच्याने हलवून घ्या, म्हणजे ते जास्त सोपं जातं. तर बघा, आता दोन मिनटासाठी मी गॅस मीडियम ठेवलेला होता, पण आता भेंडी थोडीशी खरपूस झालेली आहे, तर आता मी इथे गॅस थोडा फास्ट करणार आहे आणि छान फास्ट गॅसवरती कुरकुरीत अशी भेंडी तळून घेणार आहे. भेंडीला छान लालसर रंग येऊ द्या, नाहीतर मग भेंडी तुम्ही अशा रंगाची होस्तोपर्यंत तळली आणि लगेच काढली की भेंडी तुमची मऊ पडेल. त्यामुळे शक्यतो छान लालसर रंग येऊ द्या आणि मगच भेंडी काढून घ्या. ही भेंडी अजिबातच तेलकट होत नाही आणि खायला म्हणाल तर खूप जास्त टेस्टी लागते. ज्यांना भेंडी आवडत नाही त्यांना जर तुम्ही अशी भेंडी करून दिली की नक्कीच ते तुमच्याकडून मागून मागून ही भेंडी खातील, इतकी जास्त टेस्टी होती. आता बघा, भेंडीला छान रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने रंग येऊ द्या भेंडीला, म्हणजे भेंडी खायला छान कुरकुरीत लागते आणि बराच टाईम कुरकुरीतसुद्धा राहते. आता इथे भेंडी छान निथळून काढून घेऊया. ही अगदी कुरकुरीत अशी भेंडी नक्कीच एकदा करून बघा. या भेंडीबरोबर तुम्ही चहासुद्धा घेऊ शकता किंवा मग टोमॅटो केचप, शेजवान चटणी कशासोबतही ही भेंडी खाऊ शकता किंवा मग नुसतीसुद्धा खाऊ शकता, कारण की यामध्ये आपण छान असा मसालासुद्धा टाकलेला आहे. त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी करून बघा आणि खायला म्हणाल तर खूप जास्त अप्रतिम लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता एक छानशी कमेंटसुद्धा नक्कीच करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.